Hi friends, welcome to our channel. आज आपण पावसाळ्यातील सृष्टी सौंदर्य या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळा ऋतूच्या रणरणत्या उन्हातून मुक्तता मिळवण्यासाठी आपण अगदी चातकाप्रमाणे पावसाची वाट पाहत असतो. वैशाख ऋतूतील वैशाख वनवा जीवाची अगदी काहिली करून टाकतो. ती तृष्णा शमविण्यासाठी येतो तो पावसाळा म्हणजे वर्षा ऋतू. शेतकरी पेरणीसाठी पावसाची वाट पाहत असतात. त्यांचा तर तो अगदी जीव की प्राण आणि जिवलग असतो. तो आहे तर सर्व आहे असं सर्वस्व काहीसे. पावसाळा प्रत्यक्षात जेव्हा सुरू होतो तेव्हा पहिल्या पावसाची आणि एकंदरीत त्या वर्षा ऋतूची मजा काही वेगळीच असते. पावसात भिजताना ती अनोखी क्षणांची माळ एक सुखद आणि अविस्मरणीय अनुभव देते. चिंब भिजवणारी ती हलकीशी सर आणि या बरसणाऱ्या सरीत भिजल्यावर हातात जर आलं घालून केलेला वाफाळलेला चहा मिळाला तर त्याचा आनंद आणि चव ही काही न्यारीच असते. अशाच पावसात एखाद्या लोणावळ्यासारख्या हिल स्टेशनला भेट द्यावी आणि नाश्त्याला गरम गरम भज्यांची डिश असावी, ती एक चव वेगळीच तृप्तता देऊन जाते. पाऊस येतो तेव्हा ही तहानलेली, उन्हात भाजून व्याकुळ झालेली धरती तृप्त होते. अगदी चातकाप्रमाणे सगळा निसर्ग कसा प्रफुल्लित होऊन मोहरून जातो. वसंत ऋतूत फुटलेली पालवी, बहरलेली झाडे, फुललेले वृक्ष जेव्हा पावसात न्हाऊन निघतात त्यावेळी ती अगदी गोड लाजून शहारून जातात. एकच वाऱ्याच्या झोतात त्यांच्या फांद्या पानातून मोत्याप्रमाणे पडणारे पाणी अगदी वेड लावून जाते. भिजलेल्या जमिनीवर पडलेल्या सुगंधी पांढरा व केशरी देठ असलेल्या पारिजातकाचा सडा मनाला मोहून टाकतो. वसंतातल्या पालवीने नवी नवलाई घेऊन नटलेला हा निसर्ग पावसाळ्यात मात्र हिरवळीच्या हिरव्या गालिच्याने व्यापून जातो. नटलेल्या या झाडांना हा पाऊस एक नवसंजीवनीच ठरतो. ही वसुंधरा हिरवागार शालू नेसते, अगदी नववधू लग्नासाठी तयार होते तशीच, नाही का? या हिरव्या धरतीला पावसाला बिलगण्याचे जणू काही वेडच लागते. ती पुन्हा त्याचे ते रिमझिम बरसणे आणि ते टपोरे थेंब झेलायला अजून सज्ज तयार राहणे, तेही अगदी आनंदाने. पण पाऊस काही ठिकाणी खूप बरसला आणि कहर केला तर पूर येतात, जनजीवन विस्कळीत होते, पावसाच्या रौद्ररूपाने प्राणहानी होते, वित्तहानी होते, तो कोपतो आणि सगळंच बिघडतो. हे एक बाजू थोडी बाजूला ठेवली तरी आनंदाचे उधाण आणून सृष्टीला थंडावा देणारा हा पाऊस जसे की प्रियकर प्रेयसीचे नाते खूप दिवसांनी एकमेकांना भेटल्यावर ती दोघे एकमेकांना घट्ट बिलगून बसतात. तो क्षण कधी संपूच नये, तो क्षण अत्तराच्या कुपीत बंद करून ठेवावा अगदी कायमस्वरूपी असे त्यांना वाटते.
पहिल्या पावसाचे ते थेंब अलगद घ्यावेसे वाटतात. हा पाऊस आसमंतात एक नवं चैतन्य फुलवतो, सर्वांची तहान भागवितो. मातीत थेंब पडल्यावर पसरणारा तो मृदगंध अगदी उतारा साठवावा असा वाटतो. पावसाचे वर्णन करताना बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणतात की, श्रावण माशी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात हिरवे सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडावे. आज आपण पावसाळ्यातील सृष्टी सौंदर्य याविषयी मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.